नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठमोळ्या चॅनलमध्ये. मित्रांनो, आपल्या जीवनामध्ये सतत दुःख त्रास येत असतो. आपण कितीही उपाय केले तरी कमी होत नसते. तर ते दूर करण्यासाठी आजच्या या लेखांमध्ये आपण दुःख आणि त्रास संपत नसतील तर काही सात उपाय जाणून घेणार आहोत. ते उपाय कसे करावे, कधी करावे व कोठे करावे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्यातील पहिला उपाय, कापूर जाळायला सुरुवात करा. रोज सकाळी आणि संध्याकाळी घरामध्ये सायंकाळच्या म्हणजेच तिन्ही सांजेच्या वेळेस देवाची आरती करताना कापुराची वडी जाळायला पाहिजे आणि घरातल्या सगळ्यांनी त्यांची आरती घेतली पाहिजे. आणि रात्री झोपण्यापूर्वी कापूर जळू जावा जाळावा. यामुळे दुःख आणि त्रासातून सुटका होते. आपल्यावर तसेच आपल्या घरावर कोणत्याही प्रकारचे दुःख व त्रास येणार नाही. दुसरा उपाय, हनुमान चालिसा वाचायला सुरुवात करा. रोज तिन्ही सांजेला देवाला दिवा अगरबत्ती लावल्यानंतर मनापासून आणि शांतीपूर्वक हनुमान चालिसा वाचा. यामुळे आपल्यावर बजरंगबलीची कृपा राहील व आपल्या आयुष्यात असणाऱ्या सर्व बाधा दूर होतील. तिसरा उपाय म्हणजे नारळ उतरवून टाकणे. घरातले एखाद्या व्यक्तीवर संकट आले असेल तर एक पाणीदार नारळ घेऊन त्या व्यक्तीवरून अकरा वेळेस उतरवून घ्या आणि एखाद्या देवस्थानाच्या पवित्र अग्निकुंडीत अग्नीत तो नारळ जाळून टाका. हा उपाय पाच शनिवार करा. हा उपाय केल्याने त्या व्यक्तीवर अचानक आलेले संकट दूर होईल. चौथा उपाय म्हणजे गाय, कुत्रा, मुंग्या आणि पक्ष्यांना अन्न खाऊ घाला. झाडे, गाय, कुत्रा, पक्षी, उपाशी गरजू व्यक्तींना अन्न आणि पाणी दिले तर त्यांचा तृप्त झालेला मनाचा चांगला आशीर्वाद आपल्याला मिळतो. या अन्नदानाला वेदांच्या पंचनातील एक विश्वदेव यज्ञकर्म असे म्हटले जाते. हे सगळ्यात मोठे पुण्य मानले जाते. ते केल्यामुळे दुःख आणि त्रासापासून मुक्ती मिळते. तसेच पुढील उपाय म्हणजे कालिका मातेला क्षमा मागा. जर तुम्हाला मानसिक त्रास आणि ताण किंवा एखादे संकट आले असेल तर शुक्रवारी माता कालिका देवीच्या मंदिरात जाऊन आपल्याकडून जाणते अजाणतेपण झालेल्या सर्व पापांची क्षमा मागा.
पाच शुक्रवार हा उपाय केल्याने सर्व संकटे दूर होतील. सहावा उपाय, जल अर्पण करा. एका तांब्याच्या भांड्यात पाणी घ्या, त्यामध्ये लाल चंदन मिसळा. ते तांब्याचे भांडे रात्रभर आपल्या उशाला ठेवून झोपा. सकाळी उठून सगळ्यात आधी ते पाणी तुळशी मातेला अर्पण करा. सव्वा महिना हे कार्य केल्यास तुमचे संकट दूर होईल. शेवटचा उपाय म्हणजे सावली दान करा. सावली दान करणे म्हणजे शनिवारी एका कास्याच्या वाटीत मोहरीचे तेल टाकून त्यात एक रुपयाचा सिक्का टाका व त्या वाटेत आपले प्रतिबिंब बघा व तेल मागणाऱ्या व्यक्तीला ते दान दान करा किंवा एखाद्या शनी मंदिरात वाटीसहित ते तेल ठेवून या. यालाच सावली दान करणे असे म्हटले जाते. असं केल्याने काही दिवसात तुमचे संकट दूर होईल. तुमच्यावर येत असलेले दुःख, संकट, त्रास संपूर्णपणे निघून जातो व तुम्हाला कोणत्याही प्रकारचे दुःख व त्रास होत नाही. तुम्हाला देखील कोणते शेतात संकट येत असेल, कोणता त्रास येत असेल तर नक्कीच एकही उपाय सांगितलेला आहे, त्यातील उपाय नक्की करून बघा, त्याचा फरक तुम्हाला नक्कीच जाणवेल. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.